राहुल्या, अरे काल मी मिनीला लयच बोललो का? मला वाटतं माझं चुकलंच.
चुकलंच तुझं. आणि वैभ्या, तुला ना अक्कलच नाही. अरे मी म्हणत नाही मस्करी करू नको, पण त्याला पण काहीतरी मर्यादा असते ना. आणि तू तिला बापावरनं बोलला, राग येणं साहजिकच आहे तिला.
अरे पण गावातल्या आखी लोकांना नाव ठेवतात ते, आणि आपण तर बारीकपणा तिला किती चिडवायचो.
अरे वैभ्या, अरे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा काय पण कळत नव्हतं. आता मोठं झालो ना, मग तुला कळलं पाहिजे कुठं काय बोलायचं ते. पण मी पहिल्यांदा मिनीला एवढं दुःखी बघितलं. आता काय माहिती ती येईल का नाही प्रॅक्टिसला.
काय झालं? आणि हा का असं तोंड पाडून बसलाय?
अच्छा जाऊ दे. अंजे, तू मिनीशी काय बोलली का?
अरे रात्री गेलती तिच्या घरी, पण ती नव्हती घरी. राहुल्या, ती येईल का रे प्रॅक्टिसला आता?
काय माहीत नाही अंजे, पण जे काय झालंय ना हे माकडामुळं झाले.
नाही तर काय. खरंच वैभ्या, तुला ना थोडी पण अक्कल नाही कुठं काय बोलायचं. आता मला सांग, तिच्या जागेवर तू असता आणि तुला कोणी असं बापावरून बोललं असतं तर तुला राग नसतं का आला? शेवटी ना ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्यालाच माहिती असतं. काय माहिती तिला काय वाटत असेल आता.
काय नसेल वाटत तिला, ती पण काय कमी नाही. सनकने कानाखाली ठेवून दिली माझ्या, चांगलं वनवटलेलं.
उपकारच केले ना.
अगं पण मी का मुद्दा म्हणलोय का तिला? तोंडातून बोलता बोलता निघालं.
अंजे, मला काय वाटतं आपण मिनीकडे जाऊ आणि तिला समजून सांगू.
हा चालतंय, जायचं का आता? पण ती ऐकल का आपलं? सगळे याच्यामुळे झालंय, यालाच निसरायला सांग आता.
अगं पण ती माझं कसं ऐकलं आता?
वैभ्या, गोड बोलला ना तर दगडाला पण पाजर फुटतोय. पण जाऊ दे, तुझ्याकडून या जन्मात होणारच नाही ते. चल राहुल्या, आपणच जाऊ.
अंजे, आपण जाऊया, पण सरांनी सांगितलं की ग्राउंड बनवा, मग ते काम करून जाऊ आपण. हां,
हा
आता ह्याला काय झालं? त्याला एवढं समजून सांगितलं तर हा कुठे गेला तोंड वर करून?
जाऊ दे, हा नाही सुधारायचा. चल आपलं.
मिने, मिने, तू इकडे काय करीत आहे?
दिसत नाही का काय करीत आहे?
मला तुझ्याबरोबर बोलायचं होतं.
मला नाही बोलायचं.
मला माहिती आहे तू माझ्यावर चिडले. अगं पण माझं 2 मिनिटं ऐकून घे.
मला नाही अनोळखी लोकांसोबत बोलायला टाईम.
मी आता अनोळखी. आधी तर लय बोलायची का तू माझा बेस्ट फ्रेंड आहे म्हणून, मग आता काय झालं?
येळेनुसार बदलायला लागते.
वेळेनुसार बदलावं लागते म्हणजे.
जाऊ दे, तुला नाही कळणार.
मला नाही कळणार का? तूच म्हणायची राहिली होती. तिकडे रावल्या अंजी ती पण अशीच म्हणत होती, मला नाही कळणार. याडाच आहे ना मी. बरं ऐक, काल मी तुला मस्करीमध्ये म्हणत होतो, मला नव्हतं वाटलं तू एवढं सिरियस घेशील. सॉरी.
मस्करी. वैभ्या, तुला एक सांगू का? जेव्हा लोक बोलतात ना तेव्हा काय नाही वाटत, पण आपलीच माणसं आपल्या मनाला लागलं असं बोलतात ना तेव्हा सगळं संपून गेल्यासारखं वाटते.
अगं मला मान्य आहे माझी लई मोठी चुकी झाली, पण मला माफ करशील? चुकलं ना माझं. मिने, अगं कर ना माफ. मिने, तुला गुलाबजाम आवडतात ना? गुलाबजाम आणू का? का उठाबशा काढू? म्हणजे मी उठाबशा काढलेला बघून तुला बरं वाटेल. 1 2.
नको नको उठा भाषा काढू, केलं तुला माफ. जा आता अभ्यास कर.
मी एकटाच जाऊ म्हणजे तू नाही येणार का?
नाही, मी नाही येणार.
मी एकटा नाही जाणार, आपण दोघं सोबत जायचं.
तसं पण माझी उंची नाही बसत, मी बघते करून काय करू. जा तू.
मग माझं पण ऐक, जोपर्यंत तू येत नाही ना प्रॅक्टिसला तोपर्यंत मी पण नाही जाणार. दिली मी भरती सोडून. तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ.
अरे वा, छान जागा निवडली की ग्राउंडसाठी.
हो सर, पण सर तुम्ही लवकर आलात.
हो. अरे पण तुम्ही दोघेच काम करताय, ते कुठे आहेत?
सर ते येत असतील बघा.
कुठे होतास रे? हे दोघेच काम करतायत?
अहो सर, ते थोडंसं काम होतं.
माहिती आहे, तुझे कारणं नेहमी ठरलेलेच असतात. बरं ते जाऊ दे, तुमच्या सगळ्यांसाठी माझ्याकडे गुड न्यूज आहे.
काय खायला आणले का?
अरे भरतीची तारीख फायनल झाली आहे आणि जानेवारीमध्ये भरती आहे.
काय वैभ्या?
हो हो हो, अरे असे भारावून जाऊ नका. तुम्ही केलेले परिश्रम दाखवण्याची आता वेळ आलेली आहे आणि मला सगळे सिलेक्ट झालेले हवेत.
हा सर, आम्ही नक्की भरती होणार म्हणजे होणारच, बघाच तुम्ही.
गुड. आणि मिनी कुठे आहे?
अहो सर, ती नाही येणार.
का?
नाही माहिती, तिला म्हणलं होतं चल, पण नाही आली ती.
Such a irresponsible girl.
Sir, मला वाटतं तुम्ही काल तिला बोलले ना, त्याचं तिला वाईट वाटलं असेल.
कशाबद्दल?
हाईटबद्दल.
त्यात एवढं राग येण्यासारखं काय? मी तिला फक्त म्हणालो की घरी जाऊन हाईट चेक कर. बरं ते राहू दे आता. माझ्याकडं फक्त आता तुमच्यासाठी 2 दिवस बाकी आहेत. त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करूया आणि वेळ पडली तर दिवसातून 2दा प्रॅक्टिस करू. तुम्हाला चालेल?
Yes sir.
Very good. तर आता ग्राउंड तयार करून घ्या.
हो सर. वैभ्या थोडं थांब.
मीने, काय झालं?
अंजे, तू काय आले इथं?
अगं तुला सांगायला आले, आपलं ग्राउंड तयार झालं, सरांनी पण आपल्याला कौतुक केलं.
चांगलं झालं की मग उद्यापासून तुमची चांगली प्रॅक्टिस होईल.
असं का बोलतीये?
मीने, तुला माहिती आहे ना आपण भरतीसाठी काय काय केलंय, मग आता तू असं का बोलतीये? आणि वैभ्या पण आलता ना सकाळी तुला बोलवायला, मग का नाही आली?
हा आलता.
मग काय म्हणलं तू?
काय नाही, सॉरी बोलला.
म्हणला ना सॉरी, कर की आता माफ. तुला माहिती आहे ना त्याच्या मनात काय नसतं ग, काय पण बोलतो पटकन तो. आणि माझ्यापेक्षा जास्त चांगला तूच त्याला ओळखते की नाही? सतत भांडण तर करत राहता तुम्ही. आता झाली चूक त्याच्याकडून, जाऊ दे की.
नाही अंजे, मला वैभ्याचा राग नाही आला, पण
मग काय झालं?
मग काय नाही. तुम्ही करा प्रॅक्टिस, तुझा माझं मी बघल.
मीने, तुला माहिती आहे ना आपण आर्मी भरतीसाठी काय काय केलंय. सर बरोबर बोललं, तुझी हाईट बघितली पाहिजे, आपल्यालाच आधी कळायला पाहिजे होतं, पण आता कळालंय ना. आपण आता बघूयात. हां, तसं तोंड नको पाडून बसू.
माझी नाही भरणार हाईट, मला माहिती.
तू आधीच ठरवलं ना तर काहीच नाही होणार. आधी आपण बघू ना तुझ्या हाईट काय होतंय ते, मग बघू पुढं काय करायचं ते.
माझं ठरलंय अंजे, माझी हाईट नाही भरणार, मी नाही देणार भरती. तू दे भरती आणि चांगली तयारी कर.
मला काही नाही माहिती, आपण तुझी हाईट मोजायची, कळलं? मग बघू पुढं काय होतंय ते.
मी नाही मोजणार.
तुला ना आपल्या मैत्रीची शपथ आहे. मीने, अगं सगळं व्यवस्थित होईल, तू काळजी नको करू. बरं मला सांग, असाइनमेंट झालं का नाही तुझ्या? उद्या कॉलेजला जायचंय ना आपल्याला.
नाही, तुझ्या झालं का?
4 विषयांच्या झाल्यात, 2 राहिल्यात अजून. पेपर पण जवळ आलेत ग, आपल्याला अभ्यास केला पाहिजे. भरतीची डेट पण जवळ आली, आता फक्त अभ्यासावर लक्ष दे, कळलं का? आता हस की. उद्या लवकर या, आपण लवकरच्या एसटीने जाऊ.
वय बघ चल.
चल.
अंजे, मी काय म्हणते, आपण उद्या कॉलेजला गेलो ना की वर्गात जायच्या आधी ना ते मंग्याचा वडापाव खाऊ.
बर.
आणि टेन्शन नको घेऊ तू, मी पैसे देते.
तू देणार मग मी दोन खाणार.
हा, तू 2 खा आणि मी 3 खाते. त्याचं दुकान जर आपल्या गावात असतं ना, मी दिवसभर वडापावच खाल्ले असते. बरं एक काम करू, उद्या कॉलेज सुटलं ना येताना 2-2 वडापाव बांधूनच आणू.
मिने, तू एक काम कर ना, उद्या दिवसभर जेवूच नको, नुसता त्याच्याकडचा वडापावच खात राहा. हा,
खाल्लं असतं पण नको अगं, माझ्या पोटात गडबड होईल.
खरंच धन्य आहे तुझ्या पुढं, चरण कुठे तुझे. चल.
अंजय, एवढं का अर्जंट बोलवलं?
अरे तुला एक खुशखबर सांगायची.
खुश खबर? काय लगीन ठरलं का तुझं?
राहुल्या.
अगं मग कसली खुश खबर सांग ना.
अरे 26 जानेवारीसाठी ना कॉलेजमध्ये परेडसाठी माझी निवड केली स्कॉट म्हणून.
असं?
होय.
लय भारी, अभिनंदन अंजय. तू ना असंच पुढं जा आयुष्यात.
आता तुझ्यासारखा कंदील माझ्या आयुष्यात असल्यावर मी पुढे जाणारच ना.
हो का?
पण मला एकटीला नाही पुढे जायचंय, आपल्या दोघांना पुढे जायचंय, ते पण सोबत, आणि देशाची सेवा करायची. तसं पण महिनाभरावर भरती आली रे, आपण जोमानं अभ्यास केला पाहिजे बघ.
हो ना अंजय, मला पण टेन्शन आले भरतीचं आता.
मला तुझ्यापेक्षा डबल टेन्शन आलंय.
तुला कसलं टेन्शन आलं आता?
अरे पेपर पण जवळ आलेत ना कॉलेजचे, आणि भरती पण, कळतच नाही कोणता अभ्यास करू. तूच सांग बाबा आता काहीतरी.
हे बघ, आपला भरतीचा अभ्यास ना बऱ्यापैकी चांगला झाला आहे. जेवढा अभ्यास केला आहे तेवढं रिव्हिजन कर आणि सोबतच कॉलेजचा पण अभ्यास चालू ठेव, म्हणजे दोन्ही पण अभ्यास होईल तुझा. पण तू नको टेन्शन घेऊ.
वय, मिनीला पण सांगते, बरं झालं ती पण तयार झाली.
तिला तर पहिल्यांदाच सांग, त्या मिनीचं आणि वैभाचं काय चाललेलं असतं ना त्यांनाच माहीत नसते बघ.
आणि तुला एक सांगू का, आणि मला अजून एका गोष्टीचा आनंद होतो.
काय?
आई ना रोज सकाळी स्वतःहूनच मला उठवते आणि अभ्यास पण कर सांगते भरतीचा. ती असं बोलल्यावर मला लई भारी वाटतंय बघ. त्यांच्या लई अपेक्षा आहेत माझ्याकडून. आता मला त्यांच्यासाठी भरती होऊन दाखवायचंय लवकरच.
खरं आहे अंजे, जे काय करायचं आहे ना ते फक्त आणि फक्त घरच्यासाठी करायचं आहे बघ.
मला ना तुला एक सांगायचंय.
आता काय सांगायचं आहे?
आपली भरती झाली ना की तू माझ्या घरी मागणं टाका. दीपिताईमुळे बाबा आधीच लय दुखावलेत, त्यांना परत असं बाहेरून कुठं कळलं ना तर त्यांना लय वाईट वाटेल. त्यापेक्षा आपणच त्यांना सांगू.
बर, पण तुझी आई तयार होईल का?
नाही झाली तर आपण तिला म्हणू.
आणि आमच्या घरचे तयार नाही झाले तर?
मला माहिती तुमच्या घरचे तयारच आहेत.
असं? आणि मीच नाही तयार झालो तर?
मी पण बघते ना तू कसा तयार होत नाही ते. आणि तू नाही ना तयार झाला तुझ्या उराड्यावर बसून तुझ्याशी लग्न करेन.
हो का?
तरी पण तुला नसन करायचं तर ठीक आहे, मी कर ना आपलं बंटी सोबत लग्न.
अंजे, नाटकी बंद कर तुझी.
का आता का तुला नाही करायचं ना, जाऊ दे मग.
तू ना बोलूच नको माझ्यावर.
छिडका बिब्बा, मस्करी करत होते.
जा ते बंटीबर कर लग्न.
गप रे राहुल्या.
गप रे राहुल. अंजे,
काय
कुठं काय? काय नाही.
राहुल्या, मला कळतंय हा सगळं, पण हे सगळं ना लग्न झाल्यानंतर.
मग लग्न तर करायचं आहेच की.
मग लग्न करायचंय ना, मग तवा बघू.
अंजे.
अंजे फिंजे काय नाही हा राहुल्या, मी चालले मग, तू येतोय का?
बरं, 2 मिनटं बसू मग जा.
बर, 2 मिनिटं थांबते, पण तसले काही लाड नाही, आधीच सांगून ठेवते. अंजे एकदा बोलली ना तर बोलली.
तसले लाड नाही.
भाऊ, आज काम लवकर उरकलंय.
आज काम पण लवकर उरकलं आणि या महिन्याला आपला फायदा पण चांगलाच झालाय. चल, त्या खुशीत तुला आज मटण खाऊ घालतो, काय म्हणतो?
अहो भाऊ, मी काय बोलणार, तुम्ही म्हणाल तसं.
स्वच्छा, ती रस्त्याच्या कडेला उभी पोरगी आपल्या गावचीच आहे ना रे?
भाऊ, आपल्या गावातली मिनी आहे ती.
अच्छा, एवढं तोंडाला बांधलेलं असताना पण ओळखलं का रे तू?
मग काय.
मग काय, चल बघू जरा काय करते ती.
चला.
ए पोरे, हे तोंडाचं बांधलेलं काढ काढ म्हटलं ना. अगं मी नाही, तू आहे का? इकडे काय करते? कॉलेजला गेलती का?
नाही, हा ते काकाकडे गेलते.
काकाकडं? कोणत्या काकाकडं?
ते केवळ्याचं काका आहेत ना तिकडं. बरं तुम्ही इकडं कुठं?
काय नाही, काम होतं, झालं ते, आता चाललोय गावाकडं. येते का?
नाही नको, दादा आहे ना त्याच्यासोबत येते.
कोण दादा?
तुला ना माहिती माझ्या काकाचा पोरगा.
मला नाही माहिती.
बरं जाऊ दे, तुम्ही जा, तुम्हाला उशीर होत असेल ना.
हा, निघतो आम्ही, येतो पण लवकर.
जेव्हा मेले असते आता ह्या अंजलीला आणि राहुल्याला पण कळत नाही कुठं भेटाव.
भाऊ, मला एक डाऊट येतोय.
कसला?
अहो ती मिनी आहे ना, आपल्यावर काहीतरी खोटं बोलले असणार असं मला वाटतंय.
मला पण तसंच वाटतंय रे. ती गाडी पण ओळखीची वाटत होती मला, वाटतं ती गाडी पण राहुल्याचीच आहे.
भाऊ, गाडी राहुल्याची म्हणजे अंजली वहिनी पण तिथंच असणार.
नाही नाही, अंजली कशाला असणार रे तिकडे? अंजली नसणार.
अहो भाऊ, मिनी म्हणत नव्हती का काकाचा मुलगा आहे सोबत म्हणून, आणि गाडी राहुल्याची म्हणजे तुमच्या लक्षात येतंय का?
अंजे.
काय काय मिने, तुझ्या काकाचा पोरगा आला नाही का अजून बाहेर?
नाही, त्याला जरा उशीरच लागतोय. तुम्ही कायला परत माग आल्यात? तुम्ही जा.
असं कसं, तुला रस्त्याच्या कडेला एकटं सोडून आम्ही कसं काय जाणार? आणि तुझ्या काकाचा मुलगा म्हणजे आपल्या गावचा पाहुणा नाही का?
हा ना भाऊ.
नको नको, तुम्ही जा, तुम्हाला उशीर होत असेल ना.
असं कसं उशीर होईल? अगं या भारत देशाचे आम्ही सुशिक्षित आणि जागरूक नागरिक आहोत, आणि तुला असं रस्त्याच्या कडेला एकटं सोडून जाणं आमच्या तत्वात बसत नाही ग, नाही का चोच्या?
हा ना भाऊ, एकदम बरोबर बोला तुम्ही. आणि आता हिचा भाऊ येतो वर आपण इथनं हालायचंच नाही.
उतरा,
हा.
कंपनी देऊ जरा मिनी मॅडमला, नाही का?
राहुल्या, तिकडं बंटी उभा आहे. अरे त्यानं आपल्याला असं बघितलं ना तर तो घरी सांगन, मग मी मेले.
अंजे, तू थांब इथंच, मी जातो.
अरे पण तू बंटी.
अंजे, काय होत नाही, मी आहे ना, मी मॅनेज करतो, काळजी करू नकोस.
राहुल्या,
भाऊ बघितलं का, ह्यो राहुल्या इकडं, ह्यो तर नाही ना हिचा भाऊ?
काय काय मिने, तू तर बोलली होती ना काकाचा पोरगा आहे म्हणून, आता राहुल्या आहे, खोटं बोलायला लाज नाही वाटत का तुला?
मग हाच तर आहे माझ्या काकाचा पोरगा.
मग तुला नाव सांगायला तुझी जीभ काय जड झाली होती का?
ते म्हणलं माहित असेल तुम्हाला.
खरे चोच्या, नक्की यांचं भावा बहिणीचंच नातं आहे ना? हा राहुल्या, कायला अंजली पटली नाही म्हणून लागला आता मिनीच्या माग.
ए बंट्या, लायकीत राहा आणि तोंड सांभाळून बोल, नाहीतर ना इथेच गाडीन.
भाऊ बघताय काय? हा ना तुम्ही, तुम्हाला गाडील म्हणला.
अरे चोच्या, आपला निशाणा एकदम बरोबर लागलाय म्हणून तर राग आला याला. दिन में भैया आणि रात में सय्या. <laughs> पण आता तर दिवस आहे, म्हणजे पाणी कुठं दुसरीकडेच मुरतंय रे.
भाऊ हे शेवटचं नाही कळलं, पाणी मृत्यू म्हणजे काय?
अरे माझ्या भोळ्या चोच्या, हे दोघं मिळून आपल्याला येड्यात काढतंय, एवढंही कळत नाही का तुला? मग ही बॅग कोणाची आहे?
तुला काय करायचंय? माझी बॅग आहे का?
चोच्या बॅग घे इकडं.
ए
आणि इकडे
पकड ना. तू कधीपासून कॉलेजला जायला लागला रे? <laughs> आज टिकली लावायचं विसरला काय? स्वच्छ टिकलीचं पाकिट मला ओळखीचं वाटतंय रे. अंजलीचं एक काय
अहो भाऊ, मला तर बॅगच अंजली वहिनींची वाटते.
का रे? हे तुझं आहे का?
ए ते मिनीच आहे, तुला काय करायचं आहे? बॅग तिकडे.
स्वच्छ आज जाऊन बघ.
ए
ए यायला राखणदार करण्याची सवय अजून गेली नाही या पोराची. काय रे
भाऊ कोण नाही आत?
नाही? बरं चला, काढा तुमच्या गाड्या.
पटलं ना? चल निघ.
चल.
<laughs>
काय आलंय?
Ready, 1 2 3, roll camera and action.
ते थांब जरा.
शाळेला मला हे तिकीट लय
तिकीट
असं सेम घ्या, काही हे नको करू.
आई शपथ.
1 2 3, roll camera, silence and action. घ्या रे, घ्या घ्या. 1 2 3, roll camera, action.
स्वच्छ आहे
नाही, मी नाही हसलो.
तू केलं.
मी नाही हसलो.
हा.
1 2 3, roll camera, action.
मग तुला नाव सांगाय की तुझी
1 2 3, silence.
थांबा.
1 2 3, action. Action.
मग तुला नाव सांगायला तुझी जीप काय जडली होती का?
जड चालती का?
हम्म.
1 2 3, roll camera, action.
अगं असं कसं उशीर होईना आम्हाला? हा? आम्ही भारत आम्ही चक्कर.
घ्या घ्या घ्या. आता 1 2 3, roll camera, action.
हा.
Paper पण जवळ आलेत ग. आता आपल्याला ताई ताई तेवढूनच घेते. चल म्हणलं ना मी.
अंजी मी नाही येणार, मला नाही.
सर मला आधीच हुशार समजत, तिथं नको तू काड्या मारू. काड्या मारू.
वेगळंच घेतलं डायलॉग.